ठीक आहे.
आता मला मतदान करून आहे ना जवळपास तीन चार तास झालेले आहेत, त्यामुळे ते एवढा वेळ घेत आहे. परंतु मतदान केल्या केल्या जर तुम्ही केलं ना तर फक्त दोन तीन मिनिटातच ते लगेच निघून जातं. एवढ्यापर्यंत गेले. आता आणखी थोडी मेहनत केली तर तेही निघून जाणार.
नाही, आता थोडं रिमूव्हर, नेल पेंट रिमूव्हर थोडंसं लावता ते
मी ते घेऊन येणार होतो घरून, पण मलाच पकडतील म्हणून मी ते आणलं नाही. आपल्यालाच दोषी मानतील ते, है ना. ते कॅरी करणं सुद्धा गुन्हा आहे, निदान आजच्या दिवशी.
हे बघा ना, जय महाराष्ट्र. मी प्रदीप वाघमारे. आपण पाहिलंच असेल की कशा प्रकारे न मिटणारी शाई म्हणजेच लोकशाहीने जो आपल्याला अधिकार दिला मतदानाचा, आणि तो मतदानाचा अधिकार आपण बजावला की नाही हे आपल्या या शाईमुळे कळतं. परंतु ही शाई यावेळेस अशी मिटणारी शाई वापरली जाते, जी शाई पूर्वी वापरली जायची एका काचेच्या बाटलीमध्ये ठेवलेली, ती आता न वापरता आता या ठिकाणी मार्करचा वापर केला जातोय. आणि ते मार्कर अशा प्रकारचे वापरले जात आहेत की त्याची जी केलेली निशाणी आहे ती त्वरित मिटवू शकतो आणि कोणीही बोगस मतदार वारंवार वारंवार पुन्हा पुन्हा मतदान करून मतदानाचा घोटाळा करू शकतो आणि जे कोणी अराजक माजवू इच्छित आहेत त्यांना साथ देऊ शकतो. यामुळे आपण सर्वांनी निवडणूक आयोगाला तक्रार नोंदवणं आवश्यक आहे आणि ही जी काही निवडणूक चुकीच्या पद्धतीने घेतली जाते तिला रद्द करण्याची मागणी करणं आवश्यक आहे. जोपर्यंत बॅलेट पेपरवर मतदान होणार नाही तोपर्यंत आम्हाला विश्वास होणार नाही. त्यामुळे आज जर का आपल्याला सगळा मतदानाचा अधिकार, आपल्या आपला स्वतःचा अधिकार जर जिवंत ठेवायचा असेल तर आपल्याला या विषयावर मोठ्या प्रमाणात आवाज उठवणं गरजेचं आहे. हे मीच नाही तर तुम्ही स्वतः सुद्धा करू शकता. त्यामुळे आपण एक लिंबू घ्यायचंय आणि त्या लिंबाने हे निशाण मिटवण्याचा प्रयत्न करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला कळेल की हे जे काही निवडणूक आयोग आहे किती मोठ्या प्रमाणात विकलं गेलेलं आहे आणि किती आता या मार्करचा जो वापर झाला त्या मार्करचा प्रयोग तर त्यांनी केला असावाच की हे निशाण मिटतंय किंवा नाही मिटत आहे, परंतु हे सगळं त्यांनी जाणीवपूर्वक केलेलं आहे असा आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आरोप आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे वारंवार या सर्व घोटाळ्यांच्या बाबतीत मतदाराचा एक अर्ज निवडणूक आयोगाला पाठवला. अशा प्रकारचं एक दोन हजार अकराचं पत्र आहे की ज्यामध्ये राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांनी हा एक आदेश काढलेला आहे. मतदाराच्या बोटाला लावावयाच्या न मिटणाऱ्या
हम्म, हम्म.
चालू आहे. राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य, थोडंसं नेटवर्क खराब असल्यामुळे आम्हाला थोडासा त्रास होतोय. राज्य निवड निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांचं एक पत्र आहे एकोणीस अकरा दोन हजार अकरा रोजीचं.
चालू आहे, चालू आहे.
मतदाराच्या बोटाला लावावयाच्या न मिटणाऱ्या शाईच्या बाटलीऐवजी मार्कर पेनच्या वापराबाबतचं हे पत्र आहे. आज अशी कोणती गरज भासली की शाईच्या ऐवजी मार्कर पेनचा वापर करावा लागतोय? शाईच्या किमती सोन्याच्या पलीकडे गेलेल्या आहेत का, की मार्करच्या किमती का स्वस्त झालेल्या आहेत की फुकट मिळायला लागलेल्या आहेत? तर हे फक्त फसवणूक करण्याकरता यांनी ही उपकरणं, साहित्य सामुग्री बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणूनच आज आम्ही आपल्या सर्वांच्या समोर एक लाईव्हच्या माध्यमातून आलोय. आमच्या पक्षाच्या वतीने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या विषयावर नक्कीच आम्ही सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. परंतु आपण सुद्धा याची शहानिशा करून योग्य तक्रार आपल्या आर ओ ऑफिसला, म्हणजेच आपले निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, त्यांच्यापर्यंत देणं अनिवार्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.